रोड गेलेला आहे तो कोंडेश्वर मंदिराकडे गेलेला आहे आणि हा जो गेलेला आहे तो गावाकडे गेलेला आहे. आणि आपल्याला आणि आता आपण या मागच्या वेळेस गेलेलो गावातनं, यावेळेस आपण कोंडेश्वर मंदिरातून जाणार आहे का की तिकडून आता आपल्याला जवळ आहे रोडवर जायला. तर चला आता आपण जाऊया. आता आपण कोंडेश्वर मंदिरापाशी आलेलो आहे. येथे आल्यानंतर एक वेगळाच एक्सपिरियन्स येतो. बघूया पुढची सफर.
आता आपण कोंडेश्वर मंदिरापासून या धबधब्याच्या बाजूनी आपला ट्रेक चालू झालेला आहे. साधारणतः 4 ते 4.5 तासाचा हा ट्रेक आहे. तर चला, आजचा ट्रेक हा खूप मजेशीर होणार आहे.
भव्य दिव्य असा dhakchakilla, तो पण पहिले किल्ला करणार नंतर लेणी करणार आहे. तर चला जाऊया.
किल्ला पाहण्याची उत्सुकता खूप असल्यामुळे मला कधी जाईल असे या गडावर झालेले आहे.
खाली पाहू शकतो.
आहेत त्याही आपण करणार आहेत. ढाक बहिरीच्या लेण्या त्याला बोलतात. अतिशय कठीण श्रेणीतल्या या लेण्या आहेत. आपण महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जेवढ्या लेण्या केलेल्या आहेत त्या लेण्यामध्ये सर्वात अवघड किंवा जाण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात अशाच या लेण्या आहेत. या ढाक बहिरीच्या लेण्या. ढाकच्या लेण्या केल्या होत्या त्यावेळेस मे बी उन्हाळा चालू होत होता, त्याच्यामुळे थोडंसं आपणाला त्रास जाणवत होता. परंतु आत्ता नोव्हेंबर चालू आहे. आज तारीख आहे 20 नोव्हेंबर 2022. 10-15 मिनटं चालू झाल्यानंतर असा आपणाला इथं ढाकगड हा बोर्ड लिहिलेला आहे व असा हा मार्ग आहे ढाक किल्ल्याकडे जाणारा. या वर येण्यासाठी पायऱ्या खोदण्यात आलेल्या आहेत आणि तिथं छडणी हातोरड्याचे गाव आपल्याला इथं स्पष्ट दिसत आहेत. आता आपण हा थोडा अवघड टप्पा चढून एका सपाटीवर आलेलो आहे व या जंगल संपता संपत नाही आणि मी आणि जय या दोघांशिवाय आपणाला फक्त येथे या रातकिड्यांचा आवाज ऐकण्यास भेटत आहे.
आता आपण येथे खायत आहे स्पेशल ढोकळा माझ्या आईनं दिलेला आहे. घरातून बनवून सकाळी लवकर उठून तिनं बनवलेला आहे. तर बघूया टेस्ट एक तुमच्यासाठी. आता आपण कोंढाणेश्वर मंदिरापासून आल्यानंतर येथे दोन वाटा गेलेल्या आहेत. एक गेलेल्या आहे बहिरीच्या लेण्याकसी, पण तिथून जो किल्ल्यावर जाण्याचा जो मार्ग आहे तो खूप अवघड आहे, म्हणून आपण जे ढाकवाडे गाव आहे तिथून जाणार आहे. हा मार्ग गेलेला आहे तिकडं, तर चला तिथून जाऊया, कारण की ती जी वाट आहे ती सोपी आहे आणि ही खूप अवघड वाट आहे. येथे लिहिलेलं पण आहे, पाहू शकतो गडावरील अवघड वाट. आणि हे सगळं पाहायला आहे आणि त्या साईडून गेल्यानंतर आपल्याला जास्त वास्तू पाहायला येतील, ते पण लवकर. आणि ह्या अख्ख्या वाटेनं आपल्याला म्हणजे अर्धा डोंगरला राऊंड मारून अख्खं जायचं आहे. चला आता आपण जाऊया.
आता या काठीचा किंवा याचे दोरीचा खून आहे, त्याचाच आधार घेऊन आपल्याला पुढं प्रवास चालू ठेवायचा आहे. साधारण त्या गळीपासून जो बोर्ड होता अर्धा तास झाला आम्ही चालतोय, अजून एक अर्धा तासाची चढाई बाकी आहे. जंगलातून वर कड्यापर्यंत जाण्याचा निर्णय घेतला. अतिशय घनदाट जंगल आहे. या ठिकाणी आम्ही रस्ता पूर्ण चुकलेलो आहे, पाहत आहे आपण समोर.
जंगलात आम्ही आलेलो आहे, ते पण चढानी एकदम शेवट चढचढ शेवटी आपल्याला हा रस्ता सापडलेला.
शेवटी रस्ता सापडला आणि रस्ता सापडल्यानंतर जी मजा आहे ती आवरच आहे. समोर ढाक किल्ल्यावर आलेलो आहे. समोर पाहता ही अशी तटबंदी येथे पाहण्यास भेटत आहे. ही पूर्ण अशी ही तटबंदी आपणाला इथे व्यवस्थित पाहण्यास भेटत आहे. ही जी तटबंदी आहे ही पूर्ण अशी ही लांबपर्यंत तटबंदी आपणाला इथे पाहण्यास भेटत आहे. खालून आणि त्याच्याच बाजूला तटबंदीसुद्धा आपणाला पाहण्यास भेटत आहे. पाण्याच्या टाक्याकडे जाताना आपल्याला ठिकठिकाणी असे हे खड्डे पाहण्यास भेटत आहेत. शेवटी शेवटी आपण या ढाकच्या त्या पाण्याच्या टाक्यांपाशी आपण पोहोचलेलो आहे. 4 तासाच्या अथक प्रवासानंतर, जंगलातील प्रवासानंतर आपण 4 तासानंतर या पाण्याच्या टाक्यांपाशी पोहोचलेलो आहे. 4 पाण्याच्या टाक्यांचा समूह या ठिकाणी आहे, इथे पाहत आहे आपण. आणि हे पाहून आपल्याला एवढा जो प्रवास केला पॉसिबल होईल किंवा मला जेवढे दाखवता येईल त्या ठिकाणचे प्रत्येक पाण्याचे टाके, जे काही अवशेष वास्तू असतील ते मी तुम्हाला दाखवण्याचा जरूर प्रयत्न करणार आहे. ही अशी भली मोठी पाण्याची टाकी आहेत व माझ्या माहितीनुसार या टाक्यातील पाणी वर्षभर पुरत असावे एवढी ही खोल पाण्याची टाकी आहेत. कमीत कमी 10 फूट ही खोल पाण्याची टाकी आहेत. व या ठिकाणी आम्ही थोडा वेळ नाश्ता केला व उन्हाची वेळ आहे त्यामुळे विश्रांती घेऊन आम्ही पुढील प्रवासाला निघालेलो आहे. या ठिकाणी एकूण 5 टाकी पाणी समोर इथं पाहत आहे आपण. ही अशी तटबंदी आहे या ढाकच्या किल्ल्याची. अतिशय खूप काय बोलतो त्याला आपण, खतरनाक आणि डेंजर असणारी तटबंदी आहे. आणि ते पाहण्यास भेटत आहे आपल्याला ढाकची. ही पूर्ण तटबंदी इथं आहे, व्यवस्थित असणारी आजसुद्धा तटबंदी आहे. आणि या तटबंदीच्या बाहेरच्या बाजूने सुद्धा आपण पाहणार आहे. समोर पाहत आहे आपण ही अशी मजबूत तटबंदी आजसुद्धा आपणाला या ठिकाणी पाहण्यास भेटत आहे. ढाक किल्ल्याची पूर्ण तटबंदी आहे. खूप सारे अवशेष आहेत परंतु आपणाला तिथपर्यंत पोहोचता येत नाही. ही अशी वाहून गेलेला भाग ह्या पाण्याच्या प्रवाहामुळे.
पाणी जाण्याची सुद्धा सोय करण्यात आलेली आहे. व्यवस्थित पाहू शकतो आपण. ही अशी तटबंदी आपणाला पूर्ण या ठिकाणी पाहायला भेटत आहे. खूप
या ठिकाणी पाहू शकतो आपण खूपच व्यवस्थित अशी केलेलं आहे. आता आपण 4 टाकी पाण्याचा समूह पाहून आल्यानंतर मुख्य दरवाजाकडे जाताना हा एक टाक्याचा समूह पाहण्यास भेटत आहे व समोरच्या बाजूस सुद्धा आपल्याला समोर पाहत आहे आपण 2 टाकी पाहण्यास भेटत आहेत.
आपण आलेलो दरवाजा लिहिलेला आहे. या बाजूला पाहू शकतो आपण पूर्ण तटबंदी आहे व त्या ठिकाणी सुद्धा एक पाण्याचं टाका आहे, ते आता आपण करणार नाही. आणि हा जो आहे तर हा आहे या दरवाजाचा मुख्य दरवाजाचा भाग म्हणू शकतो आपण. काळाच्या ओघामध्ये दरवाजाची पडझड झालेली आहे, परंतु त्याच ठिकाणी आपण पूर्ण पाहू शकतोय खालपासून वरपर्यंत आलेला हा व समोर तटबंदीसुद्धा दिसत आहे आपणाला. आणि हा दरवाजाचा मुख्य अवशेष आहे, परंतु काळाच्या ओघामध्ये पूर्ण पडझड झालेली आहे. आपणाला असं टाकं दिसत आहे, खोदीव टाकं पाण्यास.
2 टाक्यांचा पाण्याचा समूह आहे ते पाहण्यासाठी महादरवाजाच्या बरोबर समोरच्या बाजूस वरच्या डोंगरावर हा पाण्याचा टाक्यांचा समूह आपणाला पाहण्यास भेटत आहे व हा संपूर्ण परिसर पाहून झाल्यानंतर आता आपण जाणार
या ठिकाणी आपण पाहू शकतोय
असे हे कोठार पाहण्यास भेटत आहे व या कोठारावर जाऊन आपण वरील भाग पाहणार आहे. आता आम्ही फक्त पाटील साहेब आणि मी आहे व बाकीचे आमचे मित्र खाली जो अवघड रस्ता येण्याचा प्रयत्न करत होतो.
चौतारे बघा वरती दिसत आहेत आपणाला.
आता आपण गडावरील सर्वात मोठा जो तलाव आहे त्या तलावापाशी आलेलो आहे. तलावातील पाणी कमी होत चालले आहे. हा तर आम्ही तलाव पाहिला, परंतु या किल्ल्यावर एकमेव जे मंदिर आहे महादेवाचे ते आमच्याकडून पाण्याचे राहून गेले, याची खंत आमच्या मनात कायम राहणार. परंतु पुढील वेळेस मे महिन्यात आम्ही या ठिकाणी येणार आहे व या ठिकाणचे मंदिर तसेच त्या बाजूला 2
आपणाला हे असं घनदाट जंगल या ठिकाणी पाहण्यास भेटत आहे. व मागील बाजूस आपण पाहत आहे माझ्या हा आहे ढाकच्या किल्ल्यावरून आपण पूर्ण उतरून आलेलो आहे खाली आणि खूपच अवघड म्हणू शकतो आपण हा dhakchakilla आहे. ढाकच्या किल्ल्यावर येणे म्हणजे हे सर्वसामान्यांचे काम आपण नाहीच बोलू शकतो. एकदम हार्ड किल्ला आहे. कमीत कमी 5-10 जणांचा ग्रुप असेल तरच या किल्ल्यावर येण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाहू शकतो ही आजूबाजूची झाडी पण माझ्या लाईटने दिसत. मागं आमचे मेंबर्स आहेत, ती येत आहेत. चला जाऊया.
समोर पाहत आहे आपण कोंडेश्वर मंदिरामध्ये असणारे हे वास्तू आहेत व या विरगळ इथं सुद्धा पाहण्यास भेटतात. आपण या ट्रेकला सकाळी 7 वाजता हडपसर मांजरीवरून सुरुवात केली व बरोबर 9 वाजता जांभवली या गावामध्ये कोंडेश्वर मंदिरामध्ये पोहोचलो. मंदिरामध्ये दर्शन घेऊन 9 वाजून 15 मिनिटांनी आम्ही ट्रेक चालू केला. आज आमच्याबरोबर अजून 5 जण होते, कारण ट्रेक मोठा होता आणि गडावर जास्त कोणी जात नाही, त्यामुळे वन्य प्राण्यांचा धोका आहे. तसेच आम्ही ग्रुपने जाण्याचे ठरवले. बरोबर 10:30 वाजता आम्ही कळकरायाच्या सुळक्याच्या अगोदर जंगलामध्ये एक सपाट जागा आहे किंवा बसण्यासाठी थोडी जागा आहे, त्या ठिकाणी आम्ही नाश्ता केला व त्या ठिकाणी बाराईबगड परिवारातर्फे एक किल्ल्याची माहिती देणारा व्यवस्थित असा बोर्ड लिहिलेला आहे व त्या बोर्डवर आपणाला एक सोपा रूप मार्ग आहे तो आणि एक अवघड मार्ग आहे तो मार्ग, अशा दोन्ही मार्गाची माहिती लिहिलेली आहे. त्याच्यामुळे आपणाला गडावर जाण्यासाठी काही प्रॉब्लेम येत नाही व गडावर कोणकोणत्या वास्तू व कुठे वास्तू आहेत त्याही व्यवस्थितपणे त्या ठिकाणी नमूद केलेल्या आहेत. त्यामुळे आपणाला गड पाहण्यास सोपा जातो. परंतु या बोर्डमध्ये माहिती दिलेली आहे ती चांगली आहे, परंतु आपण प्रत्यक्षात गडावर गेल्यानंतर तेथील झाडी किंवा अडचण पाहिल्यानंतर त्या वास्तूंपर्यंत जाणे किंवा त्या पाहणे खूपच एक कष्टाचे काम आहे, कारण अतिशय घनदाट जंगल आहे. वरती गडावर जाणारा मार्ग सोपा आहे, त्या मार्गाने आम्ही जाण्याचा निर्णय घेतला. साधारण 2 तासाचा हा जंगलामधून असणारा ट्रेक आहे आणि प्रत्येक ठिकाणी दिशादर्शक बोर्ड लिहिलेले आहेत. जंगलामध्ये रस्ता चुकण्याची शक्यता नाही, परंतु जंगल संपल्यानंतर रस्ता समजत नाही आणि खूप मोठे पठार आहे, घर एकसुद्धा नाही, रस्ता सापडत नाही. आम्ही खूप शोधला परंतु रस्ता सापडला नाही. आम्ही जंगलामधून जाण्याचा त्यामुळे निर्णय घेतला. घनदाट जंगल आणि खडाचढ वाटेत डुक्कर आणि अन्य जंगली प्राण्यांचे पायाचे ठसे आपणाला पाहण्यास भेटतात. आम्ही त्या मार्गाने गेलो. अतिशय घनदाट जंगल आणि खडाचढ आहे. 15 मिनिटांनी आम्हाला पुन्हा मेन रस्ता लागला. त्या रस्त्याने आम्ही सरळ गडावर गेलो. गडावर खूप झाडी वाढलेली आहे आणि पायवाटा नाहीत, त्यामुळे खूप जपून आणि काळजीपूर्वक आम्ही 5 टाकी समूह आहे तिथे गेलो. बरोबर 4.5 तास आम्हाला लागले.
तेथे थोडा वेळ विश्रांती घेतली आणि पुढील वाटचालीस निघालो. वाटेत आम्हाला खूप काही वास्तू लागल्या आणि घनदाट अरण्य किंवा झाडी आहे, त्याच्यामुळे जास्त काही वास्तू पाहण्यास भेटल्या नाहीत आम्हाला. तसेच या ठिकाणी आम्हाला मुख्य महादरवाजा किंवा दरवाजा आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता नव्हता, तरीही आम्ही अशा या घनदाट जंगलातून आम्ही वाट काढत वरती गेलो व वरती गेल्यानंतर आम्हाला पहिल्यांदा हा असा दरवाजा बोर्ड आहे तो दिसला. हा दरवाजा गायमुखी पद्धतीचा आहे व या दरवाजाचे वरचा भाग काळाच्या ओघामध्ये नष्ट झालेला आहे. तसेच हे पाहून झाल्यानंतर आम्ही जे चौतारी आहेत ते पाहण्यासाठी गेलो. त्या ठिकाणीसुद्धा आम्हाला 2 पाण्याची टाकी लागली आणि तसेच पाठीमागे आल्यानंतर अजून एक टाकी आम्हाला लागले. हे सर्व पाहत असताना आम्ही आता चाललेलो आहे आपले ढाकभैरीच्या लेण्याच्या बाजूने. वरील बाजूस लेण्याने आम्ही चाललो होतो. खाली पाहिल्यानंतर खूप भीती मनात वाटत होती, कारण अतिशय खडा हा डोंगर आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी जाताना खूप जपून आणि काळजीपूर्वक जावे ही एक विनंती. समोर आल्यानंतर आपणाला खूप मोठा पाण्याचा तलाव आहे तो पाहण्यास भेटतो. पाण्याच्या तलावापाशी थोडी विश्रांती घेऊन आम्ही त्या ठिकाणी असणारे कोठार व चौतरे हे पाहिले. तसेच आम्ही पुढे गेल्यानंतर आम्हाला धन्यवाद. पाहत राहा आमचा Jay adventures हा चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.